नमस्कार. देशमुखांच्या घरामध्ये खूपच वादळ आलेलं असतं, कारण नको ते आता घडणार असतं. पिहूने वसुआत्या आणि रम्याचं बोलणं ऐकलेलं असतं. वसुआत्या म्हणत असते, खरं सांगायचं तर त्या दीपकला हाताशी धरून मीच नंदिनीला लग्नातून गायब केलं. हे ऐकून पिहूला खूप मोठा धक्का बसतो. पिहूला काय करावं तेच समजत नसतं. इकडे मानिनी हॉलमध्ये बसलेली असते. त्यावेळेला पिहू मानिनीजवळ येते आणि मानिनीला बोलते, मामी मामी मला तुला काहीतरी सांगायचं आहे, खूपच भयानक गोष्टी घडलेल्या आहेत. तेव्हा लगेच मानिनी बोलते, पिहू पिहू बाळा तू एवढं का घाबरलेस? पिहू बाळा तू शांत हो बघू, घाबरू नकोस. तेव्हा लगेच पिहू बोलते, मामी मला खूप भीती वाटते, मला असं वाटतंय की आपल्या घरावर वादळ आलंय. तेव्हा लगेच मानिनी बोलते, पिहू बाळा काय झालंय? अगं एवढ्या मोठमोठ्या गोष्टी तू का बोलते? तेव्हा लगेच पिहू बोलते, मामी मामी खूपच भयानक गोष्ट मी ऐकले. त्यावेळेला लगेच मानिनी पिहूला पाण्याचा ग्लास देते आणि म्हणते, पाणी पी बघू आणि शांत हो. तिच्या पाठीवरून हात फिरवत असते. पिहू पाणी पिते. पाणी प्यायल्यानंतर मानिनी बोलते, आता शांत झालीस? आता मला खरं काय ते सांग, काय झालंय बाळा, तू का घाबरलीयस, मला सांगशील का? त्यावेळेला लगेच पिहू बोलते, मामी मामी खरंच खूप भयानक गोष्ट घडली आहे. मी वसुमावशी आणि रम्याताईचं बोलणं ऐकलं. तेव्हा लगेच मानिनी बोलते, पिहू बाळा कोणाचंही बोलणं चोरून ऐकायचं नाही, हे बॅड मॅनर्स आहेत, कळत नाहीत का? तेव्हा लगेच पिहू बोलते, हो मामी मला माहिती आहे कोणाचंही बोलणं चोरून ऐकायचं नसतं, ते बॅड मॅनर्स आहेत, मला कळतं गं, पण मी तिथून जात होते आणि अचानक ती गोष्ट माझ्या कानावरती पडली. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काय झालंय मला नीट सांग बघू. तेव्हा लगेच पिहू बोलते, मामी तुला माहिती आहे ना आपल्या पार्थदादाच्या लग्नात नंदिनी वहिनी अचानक गायब झाली होती, ती कुठे गेली होती तुला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच मानिनी बोलते, हो नंदिनी ताईला गायब करण्यात आलं होतं. अगं तो दीपक आहे ना त्यांनी गायब केलं होतं. खरंच तो राक्षस आहे राक्षस. पण तू या गोष्टीचा विचार करू नकोस, आता बघ ना आपल्याकडे सगळं काही ठीक आहे. पार्थदादा काव्यासोबत संसार करतोय तर नंदिनी ताई जीवासोबत, म्हटल्यावरती सगळंच ठीक आहे. तेव्हा लगेच पिहू बोलते, नाही नाही मामी काहीच ठीक नाही, तुला असं वाटतंय. खरं सांगायचं तर वसू मावशीने असं केलंच नसतं तर असं कदाचित झालंच नसतं. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काय झालंय पिहू, तू मला नीट सांगशील का? तेव्हा लगेच पिहू बोलते, तो जो दीपक आहे त्याने आपल्या नंदिनी वहिनीला गायब केलं होतं.
अगं त्याने गायब केलं होतं नंदिनी वहिनीला, पण ते वसू मावशीच्या सांगण्यावरून. हे ऐकून मानिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि मानिनी एकाएकी खाली बसते. त्यावेळेला पिहू बोलते, मामी मामी तू शांत हो. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, तू काय बोलतेस पिहू, कळतंय का तुला? बाळा नीट विचार कर आणि बोल, कारण तुझ्या या गोष्टीचा काय अर्थ घेतला जाऊ शकतो माहिती तरी आहे का? त्यावेळेला पिहू बोलते, हो मला माहिती आहे, पण हे सर्व बोलणं मी माझ्या कानाने ऐकलंय. प्लीज प्लीज मामी माझ्यावरती विश्वास ठेव, मी खोटं का बोलेन? आपल्या नंदिनी वहिनीला गायब करण्यात आलं होतं, त्यात वसू मावशीचाच हात होता. त्यामुळे तुला माहिती आहे का काय घडलंय ते? जीवादादाचं काव्या वहिनीवरती प्रेम असताना सुद्धा त्याला नंदिनी वहिनीशी लग्न करावं लागलं. हे ऐकून तर मानिनी पूर्णपणे कोमातच जाते, ती काहीच बोलत नाही. तेव्हा मात्र पिहू मानिनीला चांगलीच हलवून काढते आणि बोलते, मामी मामी काय झालं? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, एवढं सगळं वसुताईंमुळे झालं. माझ्या मुलांची आयुष्याची फरफट झाली. आता मात्र मी वसुताईंना सोडणार नाही. आजपर्यंत वसुताई यांच्या बहीण, खरं सांगायचं तर माझ्या मोठ्या ननंदबाई म्हणून मी त्यांना मान देत आले, पण खरं सांगायचं तर वसुताई मानाच्या लायकीच्याच नाहीत. आता मात्र मी त्यांना माफ करत नाही म्हणजे नाही. आता मात्र मी त्यांना त्यांची लायकी दाखवणार. आणि मानिनी तावातावात वसू आत्याच्या बेडरूममध्ये जाते आणि मोठ्याने ओरडते, वसुताई. तेव्हा मात्र रम्या आणि वसू आत्या तिथे असते. त्यावेळेला लगेच वसू आत्या म्हणते, मानिनी अगं काय झालं? अगं अशी एवढी मोठ्याने ओरडली जसं काही कोणतं भयानक वादळच आलंय. तेव्हा लगेच मानिनी बोलते, हो वादळ तर आलंयच, पण त्या वादळाला सामोरं जायची तयारी मात्र मी केली आहे, पण तुम्ही मात्र सुद्धा तयार राहा. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अगं आपल्या घरावरती वादळ आलं आणि मी शांत बसेन का? मी सुद्धा पदर खोचून तयार राहीन. तेव्हा मात्र मानिनी बोलते, बरं झालं तुम्ही पदर खोचून तयार आहात ते. आणि लगेच मानिनी वसू आत्याचा हात धरते आणि तिला फरफटत फरफटत जिन्यावरून खाली हॉलमध्ये आणते आणि जोरात टाकते. तेव्हा मात्र रम्या मोठ्याने बोलते, मामी अगं काय चाललंय, तू आईशी असं कसं काय वागू शकतेस? तेवढ्यात तिथे विक्रमादित्य, पार्थ, जीवा, काव्या, नंदिनी सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला वसू आत्या बोलते, विक्रम बघ तुझी बायको कशी वागते ती माझ्याशी. विक्रम अरे काय चाललंय काय तुझ्या बायकोचं? मुळात तुझ्या बायकोला ना वागण्याची पद्धतच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, बस करा वसुताई, अहो किती खोटारडेपणा करणार आहात. अहो ज्या भाच्यांवरती प्रेम आहे असं सांगत सुटता त्याच भाच्यांच्या आयुष्यात तुम्ही वादळ आणून ठेवलायत. वसुताई तुम्हाला हे सर्व करताना काहीच वाटलं नाही का हो? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मानिनी मानिनी शांत हो, मला सांगशील का नक्की काय झालंय ते? मानिनी तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. त्यावेळेला मानिनी बोलते, वसुताई मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही प्रत्येक वेळेला मला बोलत असताना वसुताईंजवळ मोठ्या आवाजाने बोलू नकोस, मग काय करू मी? माझ्या मुलांच्या आयुष्याची फरफट होत असताना मी शांतपणे बघू का?
तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, अगं पण झालंय काय, मी असं काय केलंय? तुझ्या मुलांच्या आयुष्यात तर मी ढवळाढवळ सुद्धा करत नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, तुम्ही माझ्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ केलीत वसुताई, तुमच्यामुळे माझ्या मुलांची आनंद हिरावून घेतली गेली, तुमच्यामुळे माझ्या पार्थचं नंदिनीजवळ लग्न झालं नाही, माझ्या जीवाला ऐन मंडपात नंदिनीशी लग्न करावं लागलं तर माझी काव्या ऐन मंडपात पार्थशी लग्नाला तयार झाली. कळतंय का तुम्हाला, माझ्या चारही मुलांच्या आयुष्याची वाट लावली तुम्ही. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मानिनी केवढा मोठा आरोप करते, सगळं शांत हो. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, करू देत ना विक्रमादित्य, करू देत, मला सुद्धा कळू देत की आज मानिनी किती खालच्या थराला जाते ती. तेव्हा लगेच मानिनी बोलते, जाणारच आहे मी आज खालच्या थराला. खरं सांगायचं तर आज तुमच्या थोबाडीत देवीशी वाटतीये, पण काय करणार, शेवटी संस्कार आड येतात म्हणून गप्प बसावं लागलं. पण एक आई आपल्या मुलांसाठी काही करू शकते वसुताई. माझ्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही, मुळात एवढी केलेत ना तेवढीच बस झाली. पण तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही जे केलं त्याच्यावरून तुम्ही माझ्या मुलांची संसार मोडाल आणि कदाचित तुमच्या मुलीचं माझ्या पारशी लग्न होईल, तर तसं होणार नाही. आणि जर का तसं होणार असेल ना तर मी रम्या तुला आत्ताच सांगते, मी तुला माझी सून म्हणून कधीच मान्य करणार नाही. हे ऐकून वसुआत्या बोलते, बस मानिनी, तू माझ्याबद्दल जे बोलतेस ते बोलतेस, पण माझ्या मुलीबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अरे वा, तुमच्या मुलीबद्दल बोलताना मी एक शब्दसुद्धा काढायचा नाही, पण तुम्ही मात्र माझ्या पार्थच्या लग्नातून नंदिनीला त्या दीपकला हाताशी धरून गायब केलं, ते योग्य केलं? बोला ना, मला आज उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र वसुआत्या तोंडातल्या तोंडात मारली जाते, तिला काहीच बोलता येत नाही. वसुआत्या चांगलीच घाबरलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आता खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला एका गोष्टीचा विचार करावा लागणार. आता लवकरात लवकर सगळं काही नीटच होणार, पण मी मात्र आता शांत बसणार नाही. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, मानिनी काय बोललीस? वसुताईंनी दीपकला हाताशी धरून नंदिनीला गायब केलं होतं? तेव्हा लगेच मानिनी बोलते, हो, वसुताईंनीच नंदिनीला गायब केलं होतं. तेव्हा मात्र नंदिनीला खूप राग येतो. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, का त्या का तू असं का वागलीस? तुझ्यामुळे आमच्या आयुष्याची वाट लागले वाट, तुला माहिती तरी आहे का तू काय केलंयस ते? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, काय पुरावा आहे तुझ्याकडे? तेव्हा मानिनी बोलते, पुराव्याची गरजच नाही, तुमच्या चेहऱ्यावरचे उडालेले रंगच सांगतायत. हे ऐकून चांगलीच वसुआत्या गप्प बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या वसुआत्याला आत्ता तरी विक्रमादित्याने फरफटत घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.